नमस्कार, मी या ठिकाणी Mumbai Tak मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळपासून मुंबई सो मुंबई सोबतच राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकींचा निकाल हा जाहीर होतो आहे. अनेक महानगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बहुमत मिळतानाच दिसतंय. अंतिम निकाल संध्याकाळपर्यंत जाहीर होतील, पण प्रामुख्याने मुंबई लगत असलेली भिवंडी महानगरपालिका इथे काय झालेलं आहे, कुठल्या पक्षाला किती जागा मिळाल्या, रईस शेख ज्यांच्यामुळे समाजवादी पार्टीमध्ये टेन्शन निर्माण झालेलं होतं, स्थानिक आमदार आहेत भिवंडी पूर्वचे, तिथे नेमकं काय झालंय ते आपल्याला या लाईव्ह मधून समजून घ्यायचंय. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्वाची महानगरपालिका असलेल्या जळगाव महानगरपालिकेमध्ये काय चित्र आहे, कुठला पक्ष पुढे आहे, कुणाची सत्ता येते आहे, याबद्दल सुद्धा आपल्याला समजून घ्यायचंय. मुंबई सोबतच आपण भिवंडी आणि जळगाव या दोन महानगरपालिकांची चर्चा सुद्धा आपल्याला या लाईव्ह मध्ये करायची आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला भिवंडी महानगरपालिकेची आपण चर्चा करणार आहोत आणि त्यानंतर जळगावमध्ये निकाल कशा प्रकारचा आलेला आहे, भारतीय जनता पार्टीची जळगावमध्ये नेमकी काय स्थिती आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. पण त्यापूर्वी सुरुवातीलाच भिवंडी महानगरपालिकेबद्दल बोलूयात, कारण भिवंडी महानगरपालिकेमध्ये एकूण नव्वद जागा आहे आणि एक प्रकारे भारतीय काँग्रेसचा भिवंडी महानगरपालिका हा गड मानला जातो. पण परंतु यावेळी भारतीय जनता पार्टी भिवंडीमध्ये जोरदार मुसंडी घेताना पाहायला मिळत आहे, कारण भिवंडीमध्ये नव्वद पैकी दहा जागांवरती भाजपा, चौदा जागांवरती काँग्रेस, आठ जागांवरती एकनाथ शिंदेची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आठ जागांवरती आणि अदर आठ अशा प्रकारचं चित्र भिवंडीचं आहे. म्हणजे साधारण आपण जर विचार केला तर पस्तीस ते चाळीस जागांचे कल हे भिवंडीचे आलेले आहेत. आता दोन वाजता आहेत, संध्याकाळपर्यंत संपूर्ण नव्वद जागांचे निकाल येणं हे अपेक्षित आहे. पण जे साधारण कल दिसत आहे त्यामधून काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जोरदार रस्सीखेच किंवा जोरदार चुरस असल्याचं पाहायला मिळतंय. जे आठ आठ जे ऑदर आहेत त्याच्यामध्ये काही अपक्ष आहेत, समाजवादी पार्टीचे सुद्धा त्याच्यामध्ये उमेदवार आहेत. त्यामुळं भिवंडीमध्ये काय होणार, कशी लढत होते याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. पण ज्या पद्धतीने भाजप आणि काँग्रेस या दोन पक्षांमध्ये जी चुरस होते, मी पुन्हा एकदा प्रेक्षकांसाठी सांगून देतो. नव्वद जागा भिवंडी महानगरपालिकेमध्ये आहेत, त्यापैकी दहा जागांवरती भारतीय जनता पार्टी आघाडीवर आहे, चौदा जागांवरती भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे काँग्रेस पक्ष आघाडीवर आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना आठ जागांवरती आघाडीवर आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी आठ जागांवरती आघाडीवर आहे आणि इतर आठ म्हणजे अपक्ष वगैरे छोटे मोठे पक्ष, असं भिवंडीतलं भिवंडीतलं चित्र आहे. आता दुसरी महानगरपालिका ज्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे त्याच्यामध्ये जळगाव महानगरपालिका. जळगाव महानगरपालिका ही उत्तर महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्वाची मानली जाते. जळगाव महानगरपालिकेचं चित्र आपण जर बघितलं तर जळगाव महानगरपालिकेमध्ये एकूण पंच्याहत्तर जागा आहेत, त्यापैकी तेहतीस जागांवरती भारतीय जनता पार्टी ही आघाडीवर आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना ही पंधरा जागांवरती आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना ही एक, राष्ट्रवादी अजित पवार गट एक आणि अदर एक अशा प्रकारचं चित्र आहे. पण पंच्याहत्तर जागांपैकी जर आपण सगळे एकूण जर चित्र बघितलं तर त्याच्यामध्ये तेहतीस जागांवरती भारतीय जनता पार्टी आघाडीवर आहे. म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त जागांवरती भारतीय जनता पार्टीने आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टी जळगावमध्ये स्थापन करू शकते किंवा त्या स्थापन करण्याच्या दिशेने भारतीय जनता पार्टीचा प्रवास असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण यापूर्वी भिवंडीचा उल्लेख केला, पण भिवंडीबद्दल बोलायचं झालं तर तिथे समाजवादी पार्टीचे आमदार रईस शेख यांच्याकडे भिवंडीमध्ये समाजवादी पार्टीची धुरा होती. पण अबू आझमी यांनी समाजवादी पार्टीचे जे उमेदवार तिथे उभे केले त्याबद्दल रईस शेख यांची नाराजी होती आणि त्या नाराजीतूनच त्यांनी एक प्रकारे समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांना एक पत्र लिहिलं आणि त्यामध्ये त्यांनी तक्रारी केलेल्या होत्या की पक्षाच्या विरोधात काम करणाऱ्या उमेदवारांना किंवा पक्षाशी संबंधित नसलेल्या लोकांना उमेदवार देण्यात आल्या, त्याच्यामध्ये त्यांना विश्वासात घेण्यात आलं नाही असं रईस शेख यांचं म्हणणं होतं. आणि त्यानंतर पूर्णतः समीकरण बदललेली होती. अबू आझमी यांनी सुद्धा रईस शेख यांनी पक्षातून निघून जावं अशा प्रकारचं एक विधान केलेलं होतं. त्यामुळे समाजवादी पार्टीतली जी फूट आहे, जिथे स्थानिक आमदार समाजवादी पार्टीचा आहे, त्या ठिकाणी जर अशा पद्धतीच्या फाटाफुटा होत असेल तर मग अशा वेळेला समाजवादी पार्टी निकालमध्ये काय कसा परफॉर्मन्स करणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. पण ज्या वेळेला आपल्या हातामध्ये निकाल येतो आहे त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची भिवंडीमध्ये आश्चर्यकारकरित्या जागा वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि कधी नव्हे ती भारतीय जनता पार्टी काँग्रेस सोबत स्पर्धा करताना दिसते. काँग्रेसच्या चौदा जागा आघाडीवर आहेत आणि दहा जागांवरती भारतीय जनता पार्टी काँग्रेसला एक प्रकारे ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करते. पण अर्थातच संध्याकाळपर्यंत सगळ्या जागांचे निकाल ज्यावेळेला जाहीर होतील त्यावेळेस भिवंडी महानगरपालिकेत एकूण काय चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे. आता पंच्याहत्तर जागा जळगाव महानगरपालिकेमध्ये सुद्धा आहे, कारण जळगाव महानगरपालिका ही केवळ भारतीय जनता पार्टीसाठीच नाही तर मंत्री गिरीश महाजन यांच्यासाठी सुद्धा महत्वाची, कारण तो त्यांचा एक प्रकारे स्वतःचा जिल्हा आहे. त्या जिल्ह्यावर त्यांनी पकड मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे गेल्या अनेक वर्षांपासून. पण पंच्याहत्तर पैकी तेहतीस जागांवरती भारतीय जनता पार्टी आघाडीवर असल्यामुळे साधारण असं चित्र दिसतंय, जे कल समोर आलेले आहेत त्यानुसार जळगावमध्ये भारतीय जनता पार्टी ही सहज विजयी होईल किंवा विजयाकडे भारतीय जनता पार्टीची वाटचाल सुरू आहे. आता आपण भिवंडी आणि जळगाव महानगरपालिकेबद्दल बोललो, पण आता ज्या ज्या अपडेट्स माझ्या हातामध्ये आलेल्या आहेत, तुम्ही माझ्या वरच्या स्क्रीनवर जर बघितलं तर मुंबईमध्ये कुठे किती जागा कुठला पक्ष जिंकतो आहे त्याची पूर्ण टॅली आहे. खालच्या स्क्रीनवरती जर तुम्ही बघितलं तर तिथे पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये कुठला पक्ष आघाडीवर आहे, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात त्याच्याबद्दलचे अपडेट्स आहेत. आणि माझ्या उजव्या आणि डाव्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महानगरपालिकेमध्ये कुणाला किती जागा मिळत आहेत, कोण किती आघाडीवर आहे, कोण कुठे पिछाडीवर आहे, त्या सगळ्या आकड्यांची टॅली जी आहे ती माझ्या उजव्या आणि डाव्या बाजूला तुम्हाला पाहायला मिळेल. पण आपल्या हातामध्ये जी आत्ताची महत्वाची बातमी आहे ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बाबतीत. पिंपरी चिंचवडमध्ये एकूण एकशे अठ्ठावीस जागा आहे, त्याच्यापैकी एक्क्याऐंशी जागांवरती भारतीय जनता पार्टी ही आघाडीवर आहे. शिवसेना एकनाथ शिंदेची नऊ जागांवरती आघाडीवर आहे. राष्ट्रवादी अजित पवार छत्तीस जागांवरती आघाडीवर आहे. एक जागावरती राष्ट्रवादी शरद पवार आघाडीवर आहे आणि इतर वंचित, सप, एम I am, आप, बसपा वगैरे असं जर सगळे पक्ष एकत्र केले तर एक जागावरती इतर आघाडीवर. तर साधारण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने एक प्रकारे मोठा विजय मिळवलेला आहे किंवा विजयाच्या दिशेने भारतीय जनता पार्टीची वाट पार्टीची वाटचाल सुरू आहे. जालना महानगरपालिकेची अपडेट सुद्धा आपल्या समोर आलेली आहे. त्यामध्ये जालन्यामध्ये एकूण अठ्ठावीस जागांवरती भारतीय जनता पार्टी आघाडीवर आहे. चार जागांवरती काँग्रेस आहे, सहा जागांवरती शिवसेना आहे, एम I am दोन जागांवरती आघाडीवर आहे आणि अपक्ष एका जागेवरती आघाडी आघाडीवर आहे. आपण पिंपरी चिंचवड आणि जालन्याबद्दल बोललो, पण पिंपरी चिंचवड बद्दल बोलणं अधिक गरजेचं आहे, कारण युती तिथे झालेली नव्हती. ज्यावेळेस युती तुटली त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी, राज्याचे मुख्यमंत्री, त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं की आम्ही आमच्याकडे कार्यकर्ते भरपूर आहे आणि कार्यकर्त्यांना लढायचं आहे, त्यामुळे आम्ही इतर पक्षांना तिथे संधी देऊ इच्छित नाही आणि जेवढं राजकारण मला आणि ते अजितदादांना कळतं त्यामुळं आम्ही एकमेकांच्या विरोधात लढू, मैत्रीपूर्ण लढती होतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं होतं. आणि त्यानंतर अजितदादांनी तिथले स्थानिक भारतीय जनता पार्टीचे आमदार, भोसरीचे आमदार आहेत ते स्थानिक तिथले, त्यांनी त्यांना टार्गेट केलेलं होतं आणि त्यानंतर महेश लांडगे यांनी सुद्धा अजितदादांवरती टीका केलेली होती. त्यामुळं महेश लांडगे आणि अजित पवार यांच्या दोघांसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही अत्यंत प्रतिष्ठेची झालेली होती. दोन्ही नेत्यांनी एक प्रकारे एकमेकांच्या नेत्यांना प्रवेश दिलेला होता, आपापल्या पक्षामध्ये घेतलेलं होतं. अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमध्ये जाऊन सक्रिय प्रचार करण्याच्या आधीच महेश लांडगे यांनी शरद पवार गट असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, अशा सगळ्या नेत्यांना पक्षामध्ये प्रवेश दिलेला होता. आणि मेगा भरती आपण ज्याला म्हणूयात की मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवडमध्ये एक मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आणि त्यामध्ये अनेक नेत्यांना पक्षप्रवेश देण्यात आलेले होते. त्यामध्ये महाविकास आघाडीकडून मावळ विधानसभा निवडणूक लढलेले संजोग वाघेरे यांचा सुद्धा समावेश होता. त्यामुळं या सगळ्या पक्षप्रवेशाचा भारतीय जनता पार्टीला किंवा महेश लांडगे यांना फायदा झाला का, असा सुद्धा प्रश्न आता या निकालानंतर उपस्थित होईल. परंतु सगळ्यात चिंतेची बाब ही अजितदादा पवार यांच्यासाठी असणार आहे, कारण अजितदादा पवार यांचा पराभव हा केवळ पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये नाही तर पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांना मोठा राजकीय धक्का बसलेला आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणात सीट्स या जिंकलेल्या आहेत, त्यामुळं तिथे सुद्धा त्यांचं डोकं काय त्यांची डोकेदुखी वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. उल्हासनगर महानगरपालिकेबद्दल बोलायचं झालं तर उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी तेवीस जागांवरती आघाडीवर आहे, तर शिवसेना ही सतरा जागांवरती आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आपण भिवंडी आणि जळगाव पासून सुरुवात केलेली होती. राज्यातल्या अनेक आता जळगाव बद्दल अजून महत्वाचे अपडेट्स आपल्या समोर आलेले आहेत, काही अपडेटेड आहेत. त्याच्यामध्ये भाजपा तेहतीस उमेदवार भाजपचे जळगावमध्ये विजयी झालेले आहेत. आत्ताची माहिती अपडेट आपल्या समोर आलेली आहे. आमचे प्रतिनिधी मनीष जोग यांनी ही माहिती पाठवलेली आहे. त्यामध्ये तेरा जागावरती भाजप आघाडीवर आहे आणि तेहतीस उमेदवार विजयी झालेले आहेत. शिवसेनेचे पंधरा जागा विजयी झालेल्या आहेत आणि नऊ जागांवरती शिवसेना आघाडीवर आहे. राष्ट्रवादी एका जागेवरती विजयी झालेली आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना एका जागेवरती विजयी झालेली आहे. म्हणजे आपण जर तेहतीस आणि पंधरा अठ्ठेचाळीस म्हणजे पन्नासच्या आसपास जागा जागेवरती महायुतीला जळगावमध्ये विजय मिळालेला आहे. आता कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये बोलायचं झालं तर कोल्हापूरमध्ये एक्क्याऐंशी पैकी चोपन्न ठिकाणी निकाल जाहीर झालेले आहेत. यामध्ये अठरा जागा काँग्रेसने जिंकलेल्या आहेत. उद्धव ठाकरेंची शिवसेनेने एक जागा जिंकलेली आहे. भारतीय जनता पार्टीने सुद्धा अठरा जागा जिंकलेल्या आहेत. चौदा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने जागा जिंकल्यात. राष्ट्रवादी अजित पवार गटाने दोन, जन स्वराज्य पक्षाने एक, म्हणजे एक्क्याऐंशी पैकी चोपन्न जागांचा निकाल जाहीर झालाय. पण इंटरेस्टिंगली याच्यामध्ये भाजप आणि काँग्रेसने सारख्याच म्हणजे अठरा जागा जिंकल्यात आणि सोबतीला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने चौदा जागा जिंकल्या. त्यामुळं भाजप आणि शिवसेनेने जर युती केली तर इथे सत्ता महायुतीची बनू शकते. आता याच्यामध्ये नांदेडची सुद्धा एक महत्वाची बातमी आलेली आहे. नांदेडमध्ये एकाच प्रभाग क्रमांक अकरा मध्ये एमआयएम चे संपूर्ण पॅनल निवडून आले आहेत. त्याच्यामध्ये चार लोक निवडून आलेले आहेत. त्यामध्ये सय्यद फसउद्दीन मसू मसूद अहमद खान, अन्सार अहमद खान, हबीब बागवान हे चार उमेदवार आहेत जे एकाच अकरा नंबरच्या प्रभागातून निवडून आलेले आहेत नांदेड महानगरपालिका निवडणुकीमध्ये. आता मी पिंपरी चिंचवडची तुम्हाला अपडेट सांगितलेली होती, लातूरची सुद्धा अपडेट आपल्या समोर आलेली आहे. म्हणजे या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला केवळ भिवंडी किंवा जळगाव या दोन महानगरपालिकेचीच माहिती देत नाही, तर त्याच्यामध्ये लातूरची सुद्धा अपडेट आलेली आहे. लातूरमध्ये सत्तर पैकी सहासष्ट जागांचा निकाल हा जाहीर झालेला आहे. त्यामध्ये काँग्रेसने एक्केचाळीस जागा जिंकलेल्या आहेत, वीस जागा भारतीय जनता पार्टीने जिंकल्या आहेत, राष्ट्रवादीने एक, वंचितने चार आणि एमआयएमने शून्य अशा प्रकारचा निकाल हा लातूरमध्ये लागल्याचं पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर मधला सुद्धा एक प्रकारे निकाल आपल्या हातामध्ये आलेला आहे किंवा त्या जागांचे कल आपल्या हाती आलेले आहेत. त्यामध्ये एकशे पंधरा जागांपैकी सत्याहत्तर जागांचं निकाल आपल्या हातीमध्ये आलेले आहे आलेले आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीने तीस जागांवरती भारतीय जनता पार्टी आघाडीवर आहे, शिवसेना पंधरा जागांवरती आघाडीवर आहे, शिवसेना युबीटी आठ जागांवरती आघाडीवर आहे, एमआयएम पंधरा जागांवरती आघाडीवर आहे, काँग्रेस दोन जागांवरती, राष्ट्रवादी शरद पवार, राष्ट्रवादी अजित पवार प्रत्येकी एक, वंचित बहुजन आघाडी चार अशा प्रकारचं चित्र आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. नाशिक महानगरपालिकेचा सगळ्यात महत्वाचा आणि इंटरेस्टिंग अपडेट सुद्धा आपल्या हाती आलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक आठ नाशिक महानगरपालिका विलास शिंदे विजयी झालेले आहेत. कविता लोखंडे भाजपा, उषाताई बेंडकुळे भाजपा, अंकिता शिंदे भाजपा हे चारही लोक विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये दिनकर पाटील भाजप, भारती दिवरे भाजप, संगीता घोटेकर भाजप, अमोल पाटील भाजप. प्रभाग क्रमांक नऊ मधून हे लोक निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक दहा मध्ये विश्वास नांगरे भाजप, समाधान देवरे भाजप, माधुरी बोलकर भाजप, इंदुबाई नागरे शिवसेना शिंदे गट हे चार लोक निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये सविता काळे भाजप, मानसी शेवरे भाजप, सोनाली बंदुरे भाजप, नितीन निगळ भाजप हे सुद्धा निवडून आलेले आहेत आणि इतर काही अपक्ष असं सुद्धा चित्र हे आपल्याला नाशिक महानगरपालिकेमध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. आता याच्यामध्ये इचलकरंजी महानगरपालिका सुद्धा आहे, जी महाराष्ट्रामध्ये यंदा सगळ्यात नवी किंवा पहिलीच निवडणूक होत असलेली महानगरपालिका आहे. तिथे सुद्धा भाजपने त्रेचाळीस जागांवरती आघाडी घेतलेली आहे. सतरा जागांवरती शिवशाहू आघाडी आघाडीवर आहे आणि शिवसेना शिंदे गटाने तीन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने एक आणि राष्ट्रवादीने एका जागेवरती आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. आता याच्यामध्ये परभणी महानगरपालिका निवडणुकीचा निकाल पंधरा प्रभागाचा जो तिथे भाजपने तीन जागा जिंकल्यात आणि शिवसेना युतीने दोन जागा जिंकल्याचं आपल्याला माहिती समोर आलेली आहे. प्रभाग न्याय सुद्धा आकडेवारी परभणीची आलेली आहे. पण साधारणतः महाराष्ट्रामध्ये सगळं जर चित्र बघितलं तुम्ही तर मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची सत्तेकडे वाटचाल सुरू झालेली आहे. कारण जवळपास शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीने एकशे अठराच्या आसपास जागा जिंकलेल्या आहेत किंवा ते विजयाच्या उंबरठ्यावर आहेत आणि सत्तरच्या आसपास जागा या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीने जिंकलेल्या आहेत किंवा काही त्यातले अर्थातच शिवसेना भाजपा किंवा ठाकरे बंधूंच्या युतीतले काही लोक निवडून आलेले आहेत. तुम्ही त्याच्याबद्दलचे अपडेट्स मुंबई तकच्या वेगवेगळ्या लाईव्ह मध्ये सतत पाहतच आहात. पण जे जे लोक निवडून आलेले आहेत, काँग्रेसचे सुद्धा काही लोक निवडून आलेले आहेत, काही लोक काँग्रेसचे अजूनही काही ठिकाणी आघाडीवर आहे. आणि ज्या पद्धतीने मी पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन महानगरपालिकांबद्दल बोललो, त्यामध्ये पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीने नव्वद ठिकाणी आघाडी घेतलेली आहे. अजित पवार गटांची अजित पवारांची राष्ट्रवादी केवळ वीस जागांवरती थांबलेली आहे. ठाकरे बंधू आणि काँग्रेस यांची जी युती होती त्याच्यामध्ये दहा जागांवरती ते आघाडीवर आहेत आणि एकनाथ शिंदेची शिवसेना ही दोन जागांवरती आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे पुण्यामध्ये. आता अहिल्यानगरबद्दल जर बोलायचं झालं तर तिथे भारतीय जनता पार्टी बावीस जागांवरती आघाडीवर आहे आणि अनेक राष्ट्रवादी काँग्रेस किंवा वेगळ्या ठिकाणी सुद्धा तिथे पक्ष ते आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं केवळ असं नाहीये की महाराष्ट्रामध्ये एकही महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्ष एक प्रकारे फार तसल देतो असं काही झालेलं नाही. भारतीय जनता पार्टीने मुंबईपासून नागपूरपर्यंत आणि कोल्हापूरपासून उत्तर महाराष्ट्रापर्यंत सगळीकडे एक हाती प्रत्येक महानगरपालिकेमध्ये सगळ्यात मोठा पक्ष बनण्याचा पराक्रम हा केलेला आहे. मुंबईमध्ये सुद्धा ज्या वेळेला मुंबईमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी सगळ्या महानगरपालिका बाजूला ठेवून केवळ मुंबईवरती लक्ष केंद्रित केलेलं होतं, अशा वेळेस सुद्धा भाजपने या दोन्ही महानगरपालिका जिंकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. साधारण भिवंडी आणि जळगाव बद्दल आपण बोलत होतो, पण राज्यातल्या इतर महानगरपालिकांबद्दल बोलणं सुद्धा गरजेचं होतं. त्यामुळे तुम्ही याबद्दलचे जे अपडेट्स आहेत तुम्ही आमच्या मुंबई तकच्या वेबसाईटवर mumbai tak डॉट कॉम वरती पाहू शकता. याच्याबद्दलचे वेगवेगळे व्हिडिओज किंवा लाईव्ह तुम्ही मुंबई तकच्या वेगवेगळ्या हँडलवरती जर तुम्ही गेलात लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला वेगवेगळे लाईव्ह पाहायला मिळतील. मराठवाड्यामध्ये काय झालंय, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय झालंय, मुंबईमध्ये काय झालंय, एम एम आर मध्ये काय सुरू आहे किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये कुठल्या महानगरपालिकेमध्ये काय होतंय हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद.